इकडं बघा, हे दाखव.
तिखट, फुल स्पायसी. बस पुणे. हा दोन मिनिट आ रहा.
अ
काय
कितीला काकडे?
वीस
मी काय आणली तर दहा रुपयाला विकणार आहे.
आणू शकते का एक त्यावर पण?
आपल्या इथं दहा रुपये किलोला काकडे इथं वीस रुपयाला काकडे.
हा
खावा का नाही ठेवा बघा. वीसला काकडे, वीसला काकडे.
बघ नुसतं, बघ बघ नुसतं, खाऊ नको.
गंमतच गेली बाबाने.
गमत बिमत काय नाही,
मग काय धरा.
काय हे सुद्धा नको, खातोच
हम्म अहो धरा की वीस रुपयाचे काकडे,
खातो. हा मग खा ना, वीसचे काकडे तोच खा. भरलं पोट.
वीस रुपयाचे काकडे दोन किलो येते.
आता काय मागू नको.
आणि बाहेर फिरायला वीसला काकडे. आता घेतली म्हणून घेतली, माहित नव्हतं. पहिल्यांदा आपलं चुकलं, पहिल्यांदा किंमत विचारा पाहिजे होती. हम्म
मेहनत असती खालनं वर आणेपर्यंत.
अशी
हाय असं तुला चाल नाही ती जेव्हा येतोय आला की नाही.
दिवसभर नाही काय सो, दिवसभर नाही घेऊन हिंडायचं. शेतकऱ्याकडनं नाही ते घेत वीस रुपयाला, पाच रुपये सुद्धा घेत नाही ते. त्यांच्या इतकं त्यांच्या इतकं तर कष्ट नाही आणणार.
बिझनेस ह्याला ह्यालाच म्हणते बिझनेस.
आपण जाताना पाच रुपये किलो ना, त्यांच्याकडे आपल्याला माघारी रिटर्न घेताना वीस रुपयाला एक बिझनेस. असल्यांची नाही माया करायला.
तरी फायनल आपण लेणीपर्यंत पोचलेलो, तिकीट घेऊन पोचलेला, असं पण नाही.
हम्म. <laughs> तिकीट घेतल्याशिवाय सोडणार नाही.
हां मग ते पुरातन काळातील लेणी.
हम्म. हा खालचा पण बघा. हम्म
हम्म.
दगडाची फक्त बांधलेली घर. हम्म हम्म.
शम एकविरा देवीसारखं.
एक <clears throat>
सेम सेम बघ, आतमध्ये पण सेम तसंच आहे.
हम्म.
दिसलं?
हम्म.
काय सुद्धा बदल नाही.
जसं एक वीर तसंच.
Same same.
तिथं मंदिर होतं फक्त.
हां.
तिथं.